सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस करा आणि बेल क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस देवगड जामसंडे नगरपंचायत विकास आराखडा स्थानिक जनतेला विश्वासात घेऊन त्या विकास आराखड्याला मंजुरी देण्यात यावी विकासाला विरोध नसून जनतेच्या सूचना व तक्रारी यांची दखल घेऊन योग्य तो बदल करण्यात यावा अन्यथा देवगड तालुका राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीने प्रसंगी सनदशील मार्गाने अथवा न्यायालयीन मार्गाने लढा दिला जाईल असा इशारा युवक काँग्रेस सगळ्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी यांची देवगड तालुका भेट घेतली अशा घेतली की देवगड नगर पंचायत शहर जो काही जाहीर झाला आणि जाहीर झाल्यानंतर तो आराखडा अगदी सार्वजनिक ठिकाणी लावला पाहिजे होता का लोक जनतेपर्यंत पोहोचवला पाहिजे होता तो म्हणावा तसा जनतेपर्यंत पोचलं नाही पहिली गोष्ट आणि तो आराखडा आमच्या माहितीप्रमाणे तिथे उपनगर केबिन मध्ये लावण्यात आला हे आधी अधिक ही बाब आहे आणि असं असताना साधारणतः आमच्याकडे तालुका देशांना आमच्या काही स्थानिक जनतेच्या तक्रारी आल्या आणि त्याचा यानंतर याच्यात आम्ही दखल घेतल्यानंतर तो त्याचा पूर्णता आम्ही अभ्यास केला आणि अभ्यास केल्यानंतर काही गोष्टी आमच्या प्रामुख्यानिदर्शनास आल्या त्या म्हणजे तो जो काही आराखडा आहे तो सार्वजनिक आत्तापर्यंत करण्यात आलेला नाही आहे आणि जनतेपर्यंत तो पोचलाच नाही आहे आणि जी काही आरक्षणं त्या आराखड्यात लावली गेली ती तिथल्या स्थानिक जनतेला किंवा त्या जागा मालकाला त्याची कुस कुसटची कल्पना आतापर्यंत देण्यात आली नाही आणि याचाच तुझे तरी विरोध म्हणून व त्या काँग्रेस देवळ तालुका काँग्रेसच्या वतीनं आम्ही परिस्थिती जाहीर करतो की आमचा विकासाला विरोध नाही फक्त जी काही आरक्षण तुम्ही लावला ती सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी असली पाहिजे आणि सर्वसामान्य जनतेची ती जमीन आहे याचा विचार करून त्यांना विश्वासात घेऊन ती तो विकास आराखडा बनवा ही आमची प्रामुख्याने मागणी राहिली आहे आणि असं असताना त्यामध्ये आम्ही त्यातली माहिती घेतली असता तर तिथल्या कर्मचाऱ्यांनाही पूर्ण त्या आराखड्याची माहिती नाही ते सगळं सांगतात की तुम्ही नगर विकास विभागाकडे जाऊन त्याची माहिती घ्या त्याचनंतर काही प्लॅन जो त्यांनी लावला त्या प्लॅन वेळी कुठची पंचायती त्यावेळी त्यांनी घ्यायला घेतली नाही किंवा सर्व लोकांना कल्पनाच दिली नाही त्यानंतर सुदैवानं त्या ठिकाणी सत्ताधारी नगरसेवक आहेत त्या नगरसेवकांना हो याची कल्पना आहे की नाही ही हा मोठा शोधनाचा विषय आहे कारण जे सत्तेत बसलेले नगरसेवक आहेत हो त्यांची जबाबदारी होते की हा विषय जनतेपर्यंत प्रामुख्याने पोचवला पाहिजे होता जी काही पुढच्या आता पत्रकारता असेल किंवा प्रसारमाध्यम असतील किंवा आपलं सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा जी काही कचऱ्या गाडी सकाळी घंट्या गाडी फिरते त्याच्यावर जर स्पीकर शहरात जर त्याची ॲडव्हर्टाईज झाली असती तर तो जनतेच्या लक्षात आला असता तेही काही तिथल्या प्रशासनाने किंवा तिथल्या सत्ताधाऱ्यांनी ते केलं नाही आहे आणि असं सगळं असताना सुद्धा आम्ही जे ठिकाणी जे सर्वे नंबर आहेत जे आरक्षण टाकले ते सर्वे नंबरवर फक्त टाकली आहे त्या सर्वे नंबरमध्ये जे काही हिशे नंबर असतात त्याच्यात स्पष्ट हिशे नंबरही दाखवले त्यामुळे त्या सर्वे नंबरमध्ये कोणी त्याच्यावर आक्षेप घ्यायचा हा सर्वसामान्य जनतेत प्रश्न आहे की कारण एखादा माझं घ्यायचं यांचं तर यांचा जो सर्वे नंबर आहे त्याच्या खूप आहे तर ह्यांनी जर आक्षेप हे घेणार की तो दुसरा घेणार हे आपण त्यांचा सध्या जनतेचं संभ्रम आहे कुणी आक्षेप घ्यायचा तो एक विषय आहे आणि असं असताना आमची प्रामुख्याने मागणी आहे जर हा विकास आल्याखा तुम्ही पूर्णता थांबवा आणि सर्व जनतेला विश्वासात घेऊ नगर विद्यमान नगरसेवक माजी नगरसेवक ती जनता एक जाहीर अशी एक सभा लावून त्या जनतेला स्पष्ट माहिती द्या आणि त्याच्यानंतरच तुम्ही त्याच्यानंतरच हा तुम्ही शहरात राहणार राबवा आणि अन्यथा अन्य जर तो लादला जात असेल तर देवगड तालुका राष्ट्रीय काँग्रेस म्हणून आमची भूमिका असेल की रस्त्यावरची लढाई आमची तयारी आहे किंवा न्यायालयाला लढाई लढायची आली तरी आमची लढण्याची तयारी आहे आणि एक म्हणजे याच्यात सत्ताधाऱ्यांचं हे जे काही जाणून बसून जनतेवर लागत आहेत असं एकत्र ते किंवा बघण्यात येत आहे कारण त्या ठिकाणी एका वार्डात तो वारखडा बघल्यानंतर एका वार्डात एक असं वार्ड आहे की बाकी सगळ्या वार्डात लावली आहे पण एक वार्ड पूर्ण असा मोकळ सोडून दिलेला आहे तो तो दारित्रिक शुक्राचार्य कोण त्यांच्या हे झालं काय हेही त्यामध्ये बघावं लागले त्यामुळे आम्ही विनंती आहे की तुम्ही जनतेला विश्वासात घेऊन बनवा स्वर्ग रम्य समुद्रकिनारे वळणावळणाचे रस्ते आणि तुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनुमुराग निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन एसी रूम्स तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चौपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य मग कसला विचार करताय करतायताय ना येथील स्वामी रेसिडेन्सी ला भेट द्यायला सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत